pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा नेहमी चर्चेत असणारा मतदारसंघ. आता या मतदारसंघातील दोन कट्टर विरोधक एकाच मंचावर आलेत. यामुळे भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडेंची डोकेदुखी वाढलीय. भारत भालके आणि भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी एकत्रित स्टेज शेअर केलाय. सध्या यावरून समाधान आवताडेंचा विधानसभेत गेम होणार अशी चर्चा रंगलीय. मंडळी, सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. प्रशांत परिचारक हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत, पण त्यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता नाही. विद्यमान आमदार समाधान आवताडेच भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात असतील. यामुळे परिचारक शरद पवारांची तुतारी हाती घेण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे भगीरथ भालके हे देखील तुतारी हाती घेण्यासाठी पवारांकडे हेलपाटे मारू लागलेत. पण यासोबत भगीरथ यांनी प्रणिती शिंदेसोबत देखील चांगला संपर्क ठेवलाय. जर ही जागा काँग्रेसला गेल्यास भालकेच उमेदवार असतील अशी चर्चा आहे. भगीरथ भालकेंनी मतदारसंघात जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे, तर परिचारक देखील बैठका घेऊन कामाला लागलेत. आता हे दोघे मिळून समाधान आवताडेंचा गेम करणार अशी चर्चा आहे. मागील निवडणुकीत परिचारकांनी आवताडेंना मदत केली होती, पण आगामी निवडणुकीत परिचारक गट आवताडेंना मदत करण्याची शक्यता कमी आहे. जर इथे तिरंगी लढत झाल्यास आवताडे, भालके आणि परिचारक हे रिंगणात दिसतील. यात विश्लेषकांच्या मते मुख्य फाईट भालके आणि परिचारक यांच्यात होईल आणि आवताडे तिसऱ्या क्रमांकावर राहतील. संत दामाजी सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारच्या माध्यमातून चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला भगीरथ भालके हे जन आशीर्वाद यात्रा सोडून उपस्थित होते. भालके आणि परिचारक यांचा एकच हार घालून यावेळी सत्कार करण्यात आला. सत्काराप्रसंगी आयोजकांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा भावी आमदार असा उल्लेख केला. यामुळे आवताडे गट टेन्शनमध्ये आल्याचं बोललं जातंय.